रामकृष्ण मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज पहिल्यांदा हडपसरमध्ये खरेदी केली साड्यांची, नाहीतर मी बऱ्यापैकी माझ्या बऱ्याच साऱ्या साड्या ज्या असतात ना खडकीच्या असतात किंवा पुण्यातल्या असतात. आणि मी तर म्हणेल की माझ्या इतकं साड्यांमधलं कुणालाच काही कळत नसेल, लोकांचं मला माहीत नाही, पण मी त्यातली त्यात मी साडीला हात लावला की ओळखू शकते ही कुठल्या किमतीची साडी आहे आणि कुठली साडी इतकं छान, कुठली साडी छान आहे. इतकं मला स्वतःवर ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे, पण कॉन्फिडन्स आहे आणि माझा तो अभिमान आहे. चला तर मग या बऱ्यापैकी साड्या इथं म्हणजे या दुकानामध्ये मला बऱ्यापैकी ह्या गडवाला आवडल्या. त्याची प्राईस पण ओके ओके होती आणि क्वालिटी तितकी छान होती. आता तो सांगताना सांगत होता की आमच्याकडं एवढ्याला आहे तेवढ्याला आहे, तर तुमच्याकडे गडवाल कितीला भेटती ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा बरं. आणि हा मुलगा मात्र खूप चुनचुनीत होता. आता ही माझी मोठी मुलगी आहे आणि या माझ्या बहिणीच्या दोन मुली आहेत. आता एक कमेंट मला परत काल इथला व्हिडिओ पाहिल्यानंतर आली की ताई तुम्ही आम्ही तुम्हाला या दुकानामध्ये पाहिलं आणि तुम्ही तुमच्या बहिणीसोबत आणि बहिणीच्या मुलीसोबत होता. आता माझी दोन नंबरची बहिणीची I D private आहे, त्यामुळं ती व्हिडिओमध्ये म्हणजे कधीतरी असती, पण ही बहिणीची इन्स्टावर आय डीच नाही आहे, त्यामुळं ही व्हिडिओमध्ये येत नाही. बऱ्यापैकी कधी कधी असती, पण कामामध्ये असल्यावर ही व्हिडिओ कामामध्ये इतकी बिझी होती की हिच्यासोबत व्हिडिओ काढला म्हणजे आम्हालाच खवळती, अगं बाया काम करायचं सोडून काय गं बाई तुम्ही बसताय मोबाईल घेऊन बसता. आणि ती दुसरा एक शब्द पण वापरती, पण तो मी शब्द तुम्हाला नाही सांगू शकत, टिंबटिंबवाणी करता असं ती म्हणती. पण आता कशाला ना तिचंच नाव सांगायचं उगाच, जाऊ द्या, तिला आवडत नाही मला आवडतं मी करते, आपली आवड माझी आवड मी जपते. तर ही साडी मला छान दिसत होती ना, पण मी विचार केला मी का घेऊ उगाच साडी, कारण माझ्याकडं गडवाला ऑलरेडी एक आहे. तर मग इथं गेल्यानंतर हिशोब केला, या साड्या आम्ही घेतल्या आणि या साड्याच्या नंतर तो आम्हाला जी एस टी मागत होता. मी देते वय जी एस टी, मी बिलकुल जी एस टी देऊ दिली नाही. आपला काय संबंध आहे जी एस टी द्यायचा, काय सोनं घेतलंय का, बरोबर ना.